डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांची कामगार चळवळ हा भारतीय कामगार चळवळीतील अत्यंत महत्त्वाचा टप्पा समजला जातो. एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे सेहेचाळीस या कालावधीत गव्हर्नर जनरलांच्या मंत्रिमंडळात कामगार मंत्री म्हणून जो ठसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार क्षेत्रावर उमटवला, त्याचे बीजारोपण मात्र एकोणीसशे छत्तीस साली त्यांनी स्थापन केलेल्या स्वतंत्र मजूर पक्षाच्या चळवळीत आढळून येते. स्वतंत्र मजूर पक्षाच्या स्थापनेपूर्वी शेतमजूर व कामगारांचे शोषण जमीनदार मालकाकडून होत असल्याचे पाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या शोषणाविरुद्ध आपले प्रकट मत वेळोवेळी व्यक्त केले होते. शेतमजूर व कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी एखादा लवाद असावा आणि त्या लवादाने दिलेले निर्णय बंधनकारक असावेत, ही भूमिका त्यांनी सातत्याने मांडली. त्याचबरोबर शेतकरी आणि कामगारांच्या प्रश्नाची जाण असणारा प्रतिनिधी कायदेमंडळात निवडून गेल्याशिवाय या वर्गासाठी आवश्यक असणाऱ्या कायद्यांना मंजूर करून घेणारे पाठबळ उभे राहणार नाही, ही भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ कागदोपत्री मांडून वाऱ्यावर सोडून दिली नाही. या भूमिकेशी ते चिकटून तर राहिलेच, परंतु या संकल्पनेस वास्तव्य स्वरूप देण्याच्या उद्देशाने त्यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची भीमगर्जना केली. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार प्रांतिक सरकारना स्वायत्तता मिळाली होती. ही सत्ता काबीज करण्यासाठी बहिष्कृत हितकारणी सभेऐवजी सर्वसमावेशक असा स्वतंत्र मजूर पक्ष योग्य राहील, या धोरणाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या पक्षाची स्थापना करून मुंबई विधानमंडळाची पहिली निवडणूक या पक्षाच्या नावाखाली लढवून प्रचंड यश मिळवले. कामगारांच्या आर्थिक प्रश्नांशी संबंधित अनेक संपात सहभागी होण्याचे आदेश स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनुयायांना दिले असले तरी सव्वीस एप्रिल एकोणीसशे एकोणतीसपासून तब्बल पाच महिने ताणलेल्या कम्युनिस्टांच्या संपाला त्यांनी सुरुवातीपासूनच विरोध केला होता. या संपाला विरोध करण्यापाठीमागची भूमिका स्पष्ट करताना त्यांनी बहिष्कृत भारत या आपल्या मुखपत्रात म्हटले होते की युनियनपासून कामगारांना दोन पैसे अधिक मिळाले पाहिजेत, त्यांची स्थिती सुधारली पाहिजे. परंतु कम्युनिस्टांच्या लाल बावटेवाला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या युनियनच्या पाचवीलाच संप पुजलेला असल्यामुळे गिरणी कामगारांना दोन पैसे अधिक मिळण्याऐवजी त्यांची सांपत्तिक स्थिती दिवसेंदिवस खालावत आहे. संप केव्हा व कशाकरिता करायचा याविषयी काही ताळतंत्रेच उरलेली नाही. उठसूट केव्हाही संप करण्याने संपाचे हत्यार व बोथट तर होतेच, परंतु कामगार संघटनेची व्यवस्थापनावरील पकड सैल होत जाते. त्याचबरोबर कामगारांची आर्थिक स्थिती आणि मनोधैर्य ढासळण्यासही अकाली केलेले संप कारणीभूत ठरतात, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची धारणा होती. कम्युनिझम आणि भारतातील कामगार चळवळीची दिशा या अत्यंत भिन्न अशा दोन गोष्टी आहेत. संप हे शस्त्र दोघांनाही मान्य असले तरी या शस्त्राचा जपून वापर करणे हे कम्युनिझमच्या रक्तात नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कम्युनिस्टांवर टीका करताना म्हणतात, रशियन कम्युनिस्टांचे मार्ग व धोरणंही झटपट क्रांतीच्या उद्देशाने योजलेली असून उत्क्रांतीच्या मार्गाची आड येणारी आहे. क्रांती घडवून आणण्याचा प्रयत्न करताना सत्तासत्ते न्यायान्याय काही परवडायचा नाही, अत्याचार निषेध समजावायचे नाहीत आणि वेळ पडल्यास रक्तपात करून सोव्हिएत पद्धतीवर नवीन राज्य स्थापवायचे, हा जो क्रांतिवादी कम्युनिस्टांचा मार्ग आहे तो आम्हाला पसंत नाही. तो देशाच्या क्रांतीच्या आड येणारा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे एकोणतीस साली कामगारांना अडचणीत टाकणाऱ्या संपावर व कम्युनिस्टांच्या धोरणावर खरखरीत टीका केलेली होती.
पुढे एकोणीसशे चौतीसमध्ये हजारो कामगारांना बेकारीच्या खाईत लोटणारा संप कम्युनिस्टांनी जेव्हा जाहीर केला तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जनता या मुखपत्रात स्पष्टपणे इशारा दिला होता. आम्हास जरी आज सार्वजनिक संपाचा मार्ग काही अंशी पसंत नसला तरी कामगारांनी सार्वत्रिक संप पुकारल्यास त्यांना कोणी दोषी ठरवू शकेल असे आम्हास वाटत नाही. यदाकदाचित सार्वत्रिक संप झाला तर तो कितपत फलदायी व यशस्वी होईल याबाबत आम्हास जबरदस्त शंका आहे. जगात मंदीची लाट उसळलेली असताना, कामगार पुढाऱ्यात प्रचंड बेमान असताना आणि समग्र कामगारांना एकीचा अभाव असताना सार्वत्रिक संप यशस्वी कसा होऊ शकेल अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटणारी भीती योग्यच होती. प्रस्थापित कामगार संघटनांचे कम्युनिस्ट नेते अस्पृश्य कामगारांच्या कोणत्याही प्रश्नात लक्ष देत नव्हते. अस्पृश्य कामगारांना चातुर्वर्ण्य व्यवस्थेने नाकारलेले माणुसकीचे हक्क मिळवून देण्यासाठी कम्युनिस्ट नेत्यांनी कधीही आंदोलन पुकारले नाही. त्यांना सवर्ण कामगारांकडून बहिष्कार टाकला जाण्याची भीती वाटत असे. हे लक्षात आल्यानंतर एकोणीसशे चौतीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई महापालिकेतील अस्पृश्य कामगारांची वेगळी संघटना भक्कम अशा वैचारिक पायावर उभी केली. सदर म्युनिसिपल कामगारी संघाचे अध्यक्ष म्हणून स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर सरचिटणीसपदी बापूसाहेब सहस्त्रबुद्धे आणि सहसचिव गणपतबुवा जाधव हे होते. या संघटनेच्या स्थापनेनंतर साहजिकच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर कम्युनिस्टांकडून आरोप करण्यात आले. कामगार चळवळीत फूट पाडण्याचे आरोप त्यांच्यावर करण्यात येऊ लागले. तेव्हा आपल्या जनता या मुखपत्रात या कम्युनिस्टांना पुढीलप्रमाणे चार प्रश्न विचारण्यात आले. रेल्वे अस्पृश्य कामगारांना चहा किंवा फराळ करण्याचा मजाव का करण्यात येतो? रेल्वे मालकीच्या विहिरी बावड्या अस्पृश्य कामगारांना पाणी भरण्यासाठी का देण्यात येत नाहीत? मोठ्या मोठ्या स्टेशनवर अस्पृश्य लोकांना नोकरीवर ठेवण्याच्या बाबतीत बरेच ब्राह्मण स्टेशन मास्तर विरोध का करतात? अस्पृश्य कामगारातील लायक कामगारांना वरच्या दर्जाच्या नोकऱ्या मिळवण्याच्या बाबतीत स्पृश्यवर्गीय लोक जाणूनबुजून अडथळा का करतात? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर टीका करणाऱ्या कम्युनिस्टांचा त्रिफळा या चार प्रश्नांनी उडाला नसेल तर नवल. भारतीय समाजव्यवस्थेचा आधार चातुर्वर्ण्य हाच असल्यामुळे भारतीय कामगार चळवळीची मानसिकता अजूनही फारशी बदललेली नाही. भारतीय कामगार चळवळीत उच्चनीचता अत्यंत खोलवर रुजलेली असल्यामुळे नियमितपणे ती वेगवेगळ्या स्वरूपात प्रकट होत असते. आजही प्रस्थापित कामगार संघटना मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाविषयी कमालीच्या उदासीन आहेत. प्रस्थापित कामगार संघटनांच्या कार्यक्रम पत्रिकेवर मागासवर्गीयांच्या सामाजिक अथवा इतर कोणत्याही समस्यांना आजही थारा दिला जात नाही ही शोकांतिका आहे. आजपर्यंत प्रबोधनाचे पाणी नुसतेच वाहून गेले असे म्हणावे लागत आहे. अशा परिस्थितीमध्ये आजही मागासवर्गीय कर्मचारी आपल्या वेगवेगळ्या संघटना उभ्या करीत असतील तर त्यात दोष कोणाचा?